घरातून बाहेर निघालो आणि बघा जोराचा पाऊस आला. हा आपल्याला ना एका subscriber ने गिफ्ट पाठवले आपल्यासाठी. बघूया आपण काय देतो. जे पाहिजे ते देणार बस, मग तर सोड. दररोज सकाळी 9 वाजेपर्यंत दुकान उघडतो मी. आता बघा किती वाजले, 9:30 वाजून गेले आहेत, 9:45 वाजलेत. आज खूपच उशीर झाला. चला दुकान उघडूया. दुकान उघडायला आलो आणि बाहेर बघतो तर काय, हे बघा सगळी नाली दबून गेली. समोर पूर्ण चिखल असल्यामुळे पूर्ण जी दुकानामध्ये येण्याची एंट्री आहे तिकडेच पूर्ण जे वरची फरशी आहे ती दबली आहे. दुकान उघडल्यानंतर थोड्याच वेळात वहिनी साहेब आल्या. निधीला भेटायला.
निधी, राधे राधे कर.
तर गाडी वाजायली होय. गाडीकडे लक्ष आहे सगळं.
त्यालाच लावले का आल्यापासून.
राधे राधे करा.
यायचंय गाडीवर.
बाय. मी बसलोय सोफ्यावरती आणि निधी बाळा बघा कशी विचार करते, तोंडावरती हात ठेवून. काय विचार करतेस बाळा? ए निधी बाळा, निधी बाळ, आ ओय निधी बाळ, आ सकाळपासून भेटली नाही म्हणून किती खुश झाले बघा. सकाळच्या नंतर दुकानातच होतो मी आतापर्यंत, म्हणून मला बघून खुश खुश झाली. तुला जे पाहिजे ते देतो बोलतोय ना आम्ही. आ जे पाहिजे ते देणार बस, मग तर सोड. हा सोड सोड ग निधी, सोड सोड सोड.
नाक.
हा जे पाहिजे ते देतो बस. जमलं. जे पाहिजे ते देतो बोलले की सोडून टाकली. हा निधी, आता मी चाललोय तुझ्या मामाकडे, ठीक आहे? तुझ्या मामाने दूध आणलंय गावावरून, हा मी ते आणायला चाललोय.
नंद नंदिनी.
नंदनीचं दूध, गाईचं नाव आहे नंदनी. हा हा. नंदनीचं दूध आणतो हा तुझ्यासाठी. पितेस का तू? पितेस?
नाही ना ते पेत.
नाही पित.
आणखी
मग तुझ्याच नावाने आणतो आम्ही दूध.
तिच्या नावाने आणते दूध आणि तिची मैया खाते.
तुझी मैया खाते दूध तुझ्या नावाने. हा
बढिया.
नानूला काय सांगते माहितीये? यशोदा काय बोलते माहितीये? निधीसाठी दूध पाठवून दे. हा, आणि यशोदा मैया स्वतःच दूध पिते.
आणि निधी दूध पित नाही.
अजून 6 महिने झाले नाहीत ना, त्याच्यामुळे अजून दूध पित नाही. हो.
हे बाळ दूध पित नाही.
थांब थांब, लावायचंच मला. निधी, आता तू आईजवळ बस, मी जाऊन येतो. हा, आप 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 आप, जाऊ नको, तुला घेऊन जाऊ. आ, आ, I, I, I. जा.
निधी काय बोलते माहिती आहे का?
किती खुश असते.
मी पण येते मामाकडे बोलायली ते.
हा, पण गाडीवरती कसं घेऊन जाऊ निधी तुला?
थोडे दिवसांनी न्या.
निधी चला बाय. राधे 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 लादे लादे. बस बस बस, आईकडे बस. हा, उड्या मारू नकोस, आईला थकवू नकोस. हा, नाहीतर आई सोडून देईल तुला खाली. हा हो हा. राधे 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 राधे.
ती बघ कशी बघते पप्पांना.
झूम करते का तिला? राधे राधे. हा, बस.
ती बघा कशी बघते तिच्या पप्पाकडे, मामाकडे चालत तर. मी पण येते पप्पा बोलते.
आता पाऊस आला, आता कसं करायचं, आता कसं करायचं आता?
तर बघा तिच्या पप्पाच्या मांडीवर होती ते, तेव्हा आईचा चष्मा ओढत होती. आता ओढत नाही आईचा चष्मा, आता पप्पाकडे जाण्याची तिची जिद्द असते. बघा किती खुश असते ते आईसोबत.
घरातून बाहेर निघालो आणि बघा जोराचा पाऊस आला. हा, आता दूध आणायला जायचंय निधीच्या मामाकडे, पण जायचं कसं हा प्रश्न पडलाय. हे बघा किती मस्त पाऊस पडतोय.
रोज पावसाची एकदा तरी हजेरी असतेच असते नक्कीच. मस्त पाऊस, ह्या वर्षीचा पाऊस म्हणजे काय विषयच नाही. दुकानातून बघूया आपण पाऊस. हा बघा दुकानातून पावसाचा नजारा. समोर कचरा आणि वीज कामगार सोसायटी आणि हे बाबळीचे मोठे झाड आणि हा मस्तसा पाऊस, ज्याच्यामध्ये भिजायला खूप मजा येते, पण आम्ही नाही भिजणार कारण की निधी बाळ आहे आमच्यासोबत. एक 15 मिनिटं पाऊस पडला आणि आता जातो मी आणि दूध घेऊन येतो. जाताना पार्सल पण भेटला. आलो दूध घेऊन. ते पण हे बघ कशामध्ये दूध घेऊन आलो. निधीचीच पिशवी आहे,
निधी.
निधी बाळाची पिशवी आणि निधीसाठी दूध.
हो.
आणि अजून एक गोष्ट, अजून एक काहीतरी आणलंय
काय आणलंस दाखव.
आपल्याला ना, एका subscriber ने गिफ्ट पाठवलं आपल्यासाठी. बघूया आपण काय देते. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मी गेलो होतो दूध आणायला आणि हे पार्सल आपल्याला तिकडेच जाताना मी रिसीव्ह केला आणि आता मी घरी आलोय. तर बघूया या पार्सलमध्ये काय आहे, कोणी पाठवले हे गिफ्ट. मोबाईल कवर आहे, मोबाईल कवर आहे.
हा,
मला आता आठवलं आहे हे कोणी पाठवलंय ते,
मित्रांनीच पाठवलंय.
मित्रांनीच पाठवलंय.
अच्छा.
ॲक्च्युली काय झालं होतं, माझ्या मोबाईलचा ना कवर, बॅक कॅमेरा पाठून जो कवर दिसतो ना, तो ब्लॉग बनवताना त्यांनी बघितला होता की तुझा मोबाईल ना पाठीमागून तेवढा काही विशेष वाटत नाही, मोबाईल आहे चांगला पण पाठीमागून तेवढा चांगला दिसत नाही, त्याच्यामुळे त्यांनी हा कवर पाठवलाय.
हं. हा. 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 हो. हं. छान आहे.
आणि त्याच्यासोबत अरे ग्लास आहे हा, आपण टच करतो ना तो सेफ्टी ग्लास असतो ना, तो ग्लास आहे, गोरिला ग्लास.
हं, हं, हं. हा हा.
हे बघ,
खूप छान आहे. कलर पण छान आहे.
है ना?
छान.
आणि टिकाऊ आहे, म्हणजे खराब नाही होणार लवकर आणि घाण पण नाही होणार.
हम्म. हो.
मस्त आहे, मजबूत आहे, सेफ्टी राहील मोबाईलला पण.
हो.
तर आपण मोबाईलला लावून बघूया आता.
हम्म.